महत्वाचा शब्द आहे कुणाला आयुष्य खातावर अशा पद्धतीनं एक व्यापक असणारी प्रार्थना करणारा या ठिकाणी निरूपणा करता उतरलेला आहे कीर्तनाचं निरूपण करण्यापूर्वीच परिहार तो असा की आतापर्यंत आपण अनेक उपक्रमाच्या निमित्तानं कीर्तनाची सेवा श्रवण करत आलेलो आहोत पंढरीनाथ भगवान की जे धरेश्वर महाराज जगद गुरु महाराज स्वामी रविदास महाराज पवन हनुमान भर की जय दुगारां, दुगारां। या ठिकाणी श्री हे ढोकरी भवानी तरुण मित्रमंडळ यांनी श्रीमती मंजुळा अक्का यांचा शतायुषी जीवन गौरव सोहळा संपन्न केला खरोखर हे आगळ्या वेगळ्या प्रकारचा उपक्रम या ठिकाणी या तरुण मित्रमंडळीने राबवलेला आहे अशाच पद्धतीनं प्रत्येकानं आपली आजी असेल आपली आई असेल अशा आईचे असतील किंवा आजीचे असतील असे जीवन गौरव सोहळे ते हयात असताना करावेत कारण भारतीय संस्कृतीमध्ये माता आहे असणारा यांचा जो सोहळा आहे ते हयात असताना व्हावा ही संतांची परंपरा आहे आणि ही आगळ्या वेगळ्या पद्धतीनं ही संस्कृती या मुलांनी जपल्याबद्दल या ठिकाणी त्यांच्याकडून असंच कार्य घडावं हीच चरणी प्रार्थना आपण कीर्तनात लोकांचं प्रबोधन करत असताना सांगितलं की रघुराज महाराजांनी ही परंपरा सुरू केली कर्नाटकामध्ये ही परंपरा सुरू झाली काय सांगा या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पूर्वी वर्ष श्राद्ध असेल पुण्यतिथी असेल असे आपले पूर्वज आजी आजोबा आई वडील गेल्यानंतर त्यांच्या नावानं उत्सव करण्याची पद्धत होती परंतु कर्नाटक राज्यामध्ये आई वडील आजी आजोबा हयात असताना त्यांच्या यातही याची डोळा ही परंपरा साजरी करण्याचा उत्सव त्यांनी चालू केला कारण गेलेले आई वडील आपल्या मुलांनी किंवा आपल्या नातावांनी काय केलंय हे पाहायला पुन्हा येणार नाही म्हणून आई वडिलांच्या आयाती हा सोहळा व्हावा ही संतांनी सुरू केलेली परंपरा या कारणामुळे आहे आपण कीर्तनामधून संदेश देताना ह्याही संदेश दिला हे चार युग आहेत दूध युग क्रेता युग या असे काही चार युग आहेत what are मनुष्यात आयुष्य हे लाखाच्या लाखाच्या अंग प्रमाणात होतं तर ते आता आयुष्य पुढचं घटत गेलेलं आहे काय सांगाल या सर्व सा, बाबींबद्दल या ठिकाणी खरोखर एक प्रकारचं या कलियुगाचं महात्म्य आणि मनुष्याच्या चुकीच्या दैनंदिन जीवनाच्या व्यवस्थेमुळं आणि व्यसनाभिनतेमुळं अलीकडं खरोखर पाहिला गेलं तर आठ वर्षाच्या मुलीला अटॅकचा धटका येतोय आणि बारा वर्षाच्या सोळा वर्षाच्या मुलाला हा शुभर सारखा आजार होतोय याच कारण फक्त एकच आहे की आपण विषयुक्त अन्न खातोय आजीच्या काळामध्ये विषमुक्त अन्न खाल्लं म्हणून त्या झाल्या आणि आपण अन्न खातोय म्हणून आपलं आयुष्य चाललंय हे याचं मूळ कारण आहे आजीच्या या दीर्घ आयुष्याबद्दल काय दोन शब्द या ठिकाणी कीर्तनाच्या माध्यमातूनच रामदेवराच्या वचनामध्ये सांगितलं की या ठिकाणी आजीला आयुष्य लाभाव त्यांच्या कुळालाही आयुष्य लाभावं आणि ज्यांनी हा उत्सव या ठिकाणी केला नातो असतील पंत असतील किंवा विविध नात्यांनी आजीच्या संबंधात जोडले गेलेले असतील त्यांनाही आजीच्या आशीर्वादाने ते त्या ठिकाणी त्यांच्याही कुळाला आयुष्य वाढावं सत्संतती सत् बुद्धी या ठिकाणी आणि आरोग्य धनसंपदा त्यांच्या आशीर्वादा प्राप्त व्हावी एवढंच या ठिकाणी मी या माध्यमातून बोल माणसाचं आयुष्य आता कुठेतरी घटत चाललेलं आहे आणि माणूस हा व्यसनाधी व्यसनाधीन तिकडे दुखत चाललेला आहे अशा वेळेस तुमच्या कीर्तनातून तुम्ही त्याचा एक संदेश दिला कुणाचा नाश होणं आणि संतांची जी कुळा आहेत ते त्यांचा वंश जरी कुणी चालवत नसलं कुण तरी त्यांच्या कुळाचं जे नाव आहे ते आतापर्यंत आजरामर आहे माणसांनी कुठेतरी बोध घेतला पाहिजे या ठिकाणी खरोखर संतांच्या माध्यमातून मी मग एक उदाहरण दिलं की डब्ल्यू एच ओचा जो सिद्धांत आहे की मांसाहारी माणसाच्या तुलनेत शाकाहारी माणसाला कुठेतरी आयुष्य जास्त आहे आम्ही बऱ्याच वेळा हे उदाहरण देत असतो की दो एक लाखाची दोन चाकाची गाडी ती पेट्रोलची गाडी असते हा पेट्रोलच्या गाडीमध्ये आपण डिझेल कधी टाकत नाही कारण ती गाडी खराब होईल भगवान परमात्म्यानं दिलेला हा कोट्यावधी रुपयाचा आयुष्य आपलं संपत चाललेलं आहे जर माणूस खरोखर थर। व्यसनाही पासून दूर झाला आणि त्याला शरीर संपत्ती जर जपली तर माणसाचं आयुष्य वाढल्याशिवाय राहणार नाही संतांच्या माध्यमातून हे माणसानं शिकावं एवढा संदेश या माध्यमातून देतो पाहुण्या बऱ्याच वेळेला काय असतं की जगामध्ये अनेक प्रकारच्या घटना घडत असतात परंतु त्या घटनेच्या पाठिमागं काही ना काहीतरी कारण असतं काही ना काहीतरी परंपरा असते आज या छोट्याशा डोंगरी गावामध्ये या छोट्याशा डोंगरी गावामध्ये डोकरीच्या पंचक्रोशीतून अनेक प्रकारची पाहुणे मंडळी मित्रमंडळी आणि ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे या पाठीमागचं कारण काय असेल तर आज या हातीचा या ठिकाणी शंभराव शंभर वर्ष पूर्ण केल्याबद्दल अभिष्ठचिंतन सोहळा किंवा जन्मशताब्दी सोहळा या ठिकाणी साजरा होते म्हणून त्या ठिकाणी नोकडे आणि दुसरीला तुमची कृषी आणि नातेवाईक आणि उपस्थित आहे बऱ्याच वेळेला आपण बघतो की क्रिकेटच्या मैदानामध्ये डोळ्यात आणून एक एक धाव पूर्ण केल्यानंतर उजव्या हातातली बॅट आणि डाव्या हाताचा हिर उंचावल्यानंतर आपल्याला त्यांनी शतक पूर्ण केलं याचा इशारा आपल्याला मिळतो परंतु परमेश्वर परमेश्वराने निर्माण केलेल्या जीवन नावाच्या क्रिकेटच्या मैदानामध्ये जगण्याच्या धावपट्टीवर वयाची शंभर वर्षी आज मुंबई केलेली आहे असं जर म्हटलं तर या ठिकाणी वाव ठरणार नाही आणि आज आपल्याला माहित आहे की कुटुंबामध्ये या वयोवृद्ध माणसाला जपण्याची भूमिका ही मुलांची सुनांची आणि नातवंडांची असतात लग्नाच्या मांडवामध्ये वाडप्या जर ओळखीचा असेल तर पंगत पहिली असू द्या नाहीतर शेवटची असू द्या आपण मांडवात जेवायला बसलेलो असू द्या किंवा मांडवाच्या बाहेर जेवायला बसलेला असू द्या वाडप्या जर ओळखीचा असेल तर बुंदीचा लाडू आपल्या पंतरवाळींपर्यंत पोहोचणार याची गॅरंटी आपल्याला असते तसं कुटुंबामधली कुटुंबामधला वाढत्या म्हणजे ह्या सुना असतात जीवाचं रान करून काबाड कष्ट करून घरातल्या माणसांना आणलेला बाजार आणि त्या माध्यमातून निर्माण झालेली भाजी आणि भाकरी ही सर्वांच्या ताटापर्यंत पोहोचवण्याची भूमिका ही सुनांची असते ती भूमिका या ठिकाणी मुलांनी आणि सुनांनी बजावलेली आहे आणि त्यामुळे या ठिकाणी आजींचा आज आज आजींनी शंभर वर्ष पूर्ण केलेली आहे एका बाजूला लाख लाख रुपयाचे आयफोन वाग वागवणारे तरुण आणि दुसऱ्या बाजूला आईची काळजी घेणारा तरुण असेही काही तरुण आहेत त्याबद्दल मी या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या सर्वांचं पण खरात परिवाराच्या वतीनं अभिनंदन करतो आईस पाहिले मी आकाश घेलताना आईचं पाहिले मी सूर्यास्त आधी थोज जेव्हा वादळांची तेव्हा आईस पाहिले मी ती रोखताना ही भूमिका आईची ही कुटुंबाच्या संदर्भात मुलांच्या संदर्भामध्ये असते असं जर मध्ये या ठिकाणी वागत धरणाच्या काठावरच एक अनुखळ गाव म्हटलं तर काय वेळ वेगळं काम आहे त्या गावामध्ये आमच्या गावच्या नागरिक मंडळा यांचा शंभरा वाढदिवस एका सर्वसमावेशक विचारानं आणि सर्व युवा कार्यकर्त्यांनी ठरवून या ठिकाणी पार पाडलेला आहे आणि एक चांगला संदेश संपूर्ण परिसरामध्ये गेलेला आहे आणि आज आजींचंही सर्व नागरिकांच्या वतीन कौतुक या ठिकाणी होत कुठंतरी आताची संस्कृती आहे ते वृद्धाश्रम तयार होत असताना अशा प्रकारे शंभरा वाढदिवस इथं एका वृद्ध आजीचा होतोय कुठंतरी कौतुकाची बाब दिसून येते काय सांगतरी म्हटलं की एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी नागरिकांना एक संदेश कीर्तनाच्या माध्यमातून असेल त्याचबरोबर एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे आणि एकत्र एकच संदेश सर्व ग्रामस्थांना द्यायचा आहे की तुम्ही आता म्हटलात त्या पद्धतीनं वृद्धाश्रमांची संख्या कुठंतरी कमी झाली पाहिजे वृद्धाश्रमांमध्ये जे काय आपण बघतोय की वृद्ध लोकांना टाकलं जात आहे त्याचं प्रमाण कुठंतर कमी झालं पाहिजे असा संदेश आज या निमित्तानं या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिला गेला न तोड पर तोड आज आज वाढदिवस झाला झालाय एवढं मोठं सगळं तालुक्यातनं लोक आलती कस वाटते नातू आलती परतून आलती आनंद झाला का आ... बरं वाटतंय का आता वाढदिवस वाढदिवस पुढचा पुढचा वाढदिवस बघायचाय आ... <laughs> सगळी आहे ती इथं हा तुमच्यासाठी आहेत सगळी शंभर वर्षाच